नमस्कार, आपण पाहतात RTR news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी ठरले. नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांचा उमरी तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभ पार पडला आहे. यावेळी रवींद्र पाटील चव्हाणनं म्हटले आहे की, मला कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या चळवळीच्या अभ्यास नसताना सुद्धा केवळ वडिलांच्या निधनानंतर मला पक्षाने आदेश दिला व मला माझ्या सर्व महाविकास आघाडी व चव्हाण घराण्यावर प्रेम करणाऱ्या जनतेने निवडून देऊन मला संसदेत पाठवले, याचा मला सार्थ अभिमान आहे, असे उद्गार खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी उमरी येथे झालेल्या सत्कार समारंभात बोलत होते. सकाळी शहरातील विविध ठिकाणाच्या महापुरुषांच्या पुतळ्यांना हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व राजयोग जनसंपर्क कार्यालय येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंदराव पाटील सिंधीकर होते, तर प्रमुख पाहुणे अब्दुल सत्तार, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड, भगवानराव मनुरकर, शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांनी मनोगत व्यक्त केले आहे. खासदार रवींद्र पाटील चव्हाण पुढे बोलताना म्हणाले की, नांदेड जिल्ह्यातील महाविकास आघाडीची ताकद असताना सुद्धा अटीतटीची परिस्थिती निर्माण झाली होती. एवढ्या कमी मतांनी विजय झालो आहो. ही निवडणूक पारदर्शक झाली आहे काय, असा प्रश्न पडला आहे. आमचे नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी व मल्लिकार्जुन खरगे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली होती, पण अजूनही उत्तर आले नाही. मी 2009 पासून राजकारणात सक्रिय सहभाग घेऊन वडिलांनी जे काही काम सांगत होते ते मी करायचे. वडिलांच्या निधनानंतर पक्षाने आदेश दिला की तुम्ही पोट निवडणूक लढवा. मी नवखा माणूस लोकसभा निवडणुकीत जिंकेल काय? इथल्या सर्व कार्यकर्ते, आमच्यावर प्रेम करणारे माणसं मला धीर देत कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता मला निवडून देऊन मला सर्वोच्च सभागृहात काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, असे भाविक उद्गार खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी काढले. माझ्या वडिलाच्या जेवढं प्रेम आपण केलं तेवढेच प्रेम माझ्यावर तुम्ही करत आहात याची जाणीव मला आहे, असे सुद्धा रवींद्र पाटील चव्हाण म्हटले. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात अनेक बदल झाले आहेत. पक्ष सोडून गेले तरी काही फरक पडत नाही. मी जिल्ह्यातील विकासांना महत्त्व देऊन जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही खासदार चव्हाण यांनी उपस्थितांना दिली. या कार्यक्रमाच्या प्रस्ताविक प्रल्हाद पाटील ढगे यांनी केले, तर सूत्रसंचालन जाधव सर कुदळेकर आणि आभार मानसिंग ताटे यांनी मानले. या कार्यक्रमाला उमरी व परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटचे काही क्षण पत्रकार परिषदेत आपले मनोगत व्यक्त करताना खासदार रवींद्र पाटील चव्हाण आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI News 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आज उमरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. आज मी खरं तर उमरी तालुका व संपूर्ण उमरी तालुक्यावासियांचे हार्दिक असे आभार मानतो की त्यांनी आज या ठिकाणी माझा नागरी सत्कार घेतला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रथमच आज मी उमरी शहरामध्ये आलेलो आहे. आज आपण बघू शकता की या ठिकाणी बरीचशी कार्यकर्ती मंडळी या सत्काराला उपस्थित होती आणि एक चांगलं संदेश आहे जिल्ह्याला की आज मोठी मोठी मंडळी या ठिकाणी पक्षातून इकडून तिकडे जात आहेत, पण आज कार्यकर्ता मंडळी जिथं आहेत त्याच ठिकाणी ठाम मांडून आहे.
आज अनेक उमरीकरांनी तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित केले, विविध मागण्या सादर केल्या, तुमच्याकडे काय सांगाल?
नाही, आज बऱ्याच या सत्काराच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्या ठिकाणी प्रामुख्याने गोरठ्याचा जे ओव्हरब्रिजचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांच्या सुविधेबद्दल जी मार्केट कमिटीच्या निमित्ताने जे प्रश्न उपस्थित झाले आहेत, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी असेल, उमरी तालुक्यात आमचे शिरीष भाऊजी गोरठेकर साहेब असतील, शिवसेना असेल आणि सर्व आम्ही कार्यकर्ते मिळून या ठिकाणी उमरी तालुक्याला एक नवीन विकासाचं विजन तयार करण्यासंदर्भात आम्ही धोरण आखणार आहोत.
सर, काय तयारी?
आज आपण बघतो स्थानिक स्वराज्यासंदर्भात येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आणि तसेच शहर काँग्रेस कमिटीच्या बैठका होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही पुढचं धोरण या ठिकाणी आखणार आहोत.
सर, उमरी शहरामध्ये जास्तीत आता वर्दळ चालू आहे, कारण का दोन्ही ठिकाणाहून रेल्वे गेट आहे. जे मुख्य रेल्वे गेट आहे जे गोरठा पॉईंटला त्या ठिकाणी झालं, पण त्याची गरज नसताना सुद्धा ते झालेलं असं वाटतं नागरिकांच्या वागण्यावरून. कारण भोकर आणि उमरी आणि नांदेड दोन्ही रूटला जाणारा रस्ता 5-5 मिनिटाला त्या गेट पडत असतो सातत्यानं, पण त्या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्या संदर्भात तुमचं काय निर्णय असेल?
आज उमरी जो शहराच्या बाहेर एक गेट आहे त्या ठिकाणी एक उड्डाणपूल होणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर गोरठा जे आहे अंडरब्रिज, आज आपण बघतो थोडा जरी पाऊस झाला तर त्या ठिकाणी भरपूर पाणी साचतं आणि तिथल्या लोकांना, विद्यार्थ्यांना येण्यासाठी खूप मोठी अडचण होते. तर येणाऱ्या काळामध्ये उमरी गेट असेल किंवा रेल्वे आपलं गोरठाच्या तिथलं उड्डाणपूल असेल, येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये मी मागणी करून त्या अनुषंगाने त्याचा पाठपुरावा करणार.